गडहिंग्लज येथील अयोध्यानगरमध्ये झाडांची मोठ्या प्रमाणात तोड करण्यात आली आहे. झाडे तोडण्यावर कडक बंधन असताना देखील झाडे तोडण्यात आली आहेत. सदर झाडे तोडण्यास नगरातील नागरिकांचा विरोध आहे. ही झाडे तोडल्यामुळे पर्यावरणावर परिणाम होणार आहे. सावलीसाठी अनेकजण ह्या झाडांचा सहारा घेत होते. तरी बेकायदेशीर झाडे तोडण्यावर कडक कारवाई करावी याबाबत आज गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तर मुख्याधिकारी यांनी देखील यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. याबाबत सविस्तर माहिती Kolhapur Liveच्या माध्यमातून देण्यात आली.
आमच्या इथं घरावर पडाली इथं झाड. यांना तुम्ही मुद्दाम जाणून बुजून सहकार्य करता आणि आमच्या अशी लोक मरणारे म्हणून तुम्हाला निवेदन दिलं तर तुम्ही कारवाई करत नाही.
अहो अण्णा, भीम नगरमधले सहा सहा
हा, कारवाई करा तुम्ही, बाकीचं माहित नाही.
अहो, एकटे एकटे बोला, त्यांना समजू दे. साहेब, हे बघा, आपल्याकडे परवानगी मागितली, कुणी मागितली? कॉन्ट्रॅक्टरने मागायला पाहिजे परवानगी तुमच्याकडे.
कुणी मागितली परमिशन?
मला काम करायला अडथळा आहे किंवा काय झालं, पण
नाही, नागरिकांनी मागितली पण.
कुठल्या नागरिकांनी?
नागरिकांचा आहे काय? कुठल्या नागरिक कोण कोण आहे, कोणाचा अर्जदार आहे?
तिथल्या स्थानिक नागरिकांनी मागितली का कुणा कुणाचा अर्ज आहे
काय करायचं?
नेरली
दाखवा की. अहो, नेरली हा हॉटेल व्यावसायिक आहे.
नेरली नावाचा अर्ज आहे.
महाराष्ट्र शासनानं व केंद्र शासनानं गडहिंग्लज नगरपालिकेला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये नंबर दिलेला असताना परवा दिवशी गडहिंग्लज शहरामध्ये अयोध्यनगरमध्ये इथे एक वेगळाच प्रकार घडला. खरोखर आम्ही तिथे जाऊन वस्तुस्थिती पाहिली की टोलेजंग सहा मोठी झाडे तोडण्याचं पाप ज्यांनी कोणी केलं असेल त्यांना आम्ही आता शिवला निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाद्वारे आदरणीय गायकवाड साहेब शिव नगरपालिका यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तसं सूचित केलेलं आहे की आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करू आणि आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून देखील आम्ही त्यांच्यावर कारवाई कडक कारवाई झाली पाहिजे व त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे.
अशी किती झाडं तोडण्यात आलेली आहेत?
अशी सहा झाडे तेथे टोलेजंग मोठी सहा झाडे तोडण्यात आलेली आहेत.
म्हणजे तुमचं भीमनगरचं.
आज गडहिंग्लज नगरपालिकेत आम्ही शिवसाहेबांना निवेदन दिलं. परवाच्या वृत्तपत्रामध्ये दैनिक सकाळमध्ये बातमी छापून आली होती की अयोध्यानगरमधील सहा झाडं तोडलेली आहेत. तेही गंधमोड साहेबांच्या साहेबांना जेव्हा विचारलं तर तेव्हा त्यांचं म्हणणं काय होतं की आम्ही एक झाड तोडण्यासाठी परमिशन दिली होती आणि सहा झाडं हे अनधिकृतपणे त्या संबंधित लोकांनी तोडलेलं आहे. वास्तविक या गंधमोड साहेबांना आणि बाकीच्या नगरपालिका कर्मचाऱ्यांनाही माझं सांगणं आहे, माझ्या भीमनगरमधील बरोबर अनावर यांचं घर म्हणून आहे, तिथं आम्ही त्या लोकांनी सर्व लोकांनी सहा महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं की ते झाड धोकादायक आहे, त्या लोकांची जीवितहानी होऊ शकते, ते झाड काढा म्हणून निवेदन दिलं. ते वास्तविक दिलं असताना सुद्धा कारवाई केली नाही त्याच्यावर आणि ते झाड काढलं नाही. उद्या काय जर तिथं कुणाचं जर जीवितहानी झालं तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा संबंधित लोकांच्यावर झाला पाहिजे असं आमची मागणी आहे. आणि आत्ता जे झाडं तोडलेले आहेत त्यांच्यावर काय नेमकं कारवाई करणार आहे हेही लवकरात लवकर नगरपालिकेने सांगावं. त्यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंद केला पाहिजे असं आमची मागणी आहे. केला जर नाही तर निश्चितच येत्या काळात आम्ही ह्याच्यावर उग्र आंदोलन करू व ह्या संबंधित कोण कोण आहेत त्या सगळ्यांची नावं सुद्धा बाहेर काढू.